आता आपण येऊन पोचलो इथे म्हणजे थिबा पॅलेसला. बेसिकली हे पॅलेस ब बनवलं गेलं ब्रिटिश गव्हर्नमेंटकडून सन एकोणीसशे दहामध्ये आणि हे त्याच्या बनव त्या बनवण्याचा मागचा उद्देश म्हणजे म्यानमारचा जो राजा आहे त्याला इथे कैद करण्यात आलेलं, होम इम्प्रिझंटमध्ये, नजरकैदमध्ये ठेवण्यात आलेलं ब्रिटिश गव्हर्नमेंटकडून. त्यावेळी म्यानमार हा ब्रह्मदेश म्हणून ओळखला जात होता व राजा थिबा हा तिथला शेवटचा शासक होता. तिथे त्यांनी सात वर्ष राज्य केलं आणि ब्रिटिशांनी म्यानमार हे ताब्यात घेतलं व त्याची जमीन देखील ब्रिटिशांच्या ताब्यात गेली व सोबतच त्याला चेन्नई इथे शिफ्ट करण्यात आलं. त्याने जवळपास आयुष्याचे तीस वर्ष या पॅलेसमध्ये काढले. या पॅलेसचं निर्माण ब्रिटिशांनी ब्राह्मी स्ट्रक्चरमध्येच केलं आहे व त्याला इथेच नजरकैद ठेवण्यात आलं. त्यावेळेस हा पॅलेस खूपच सुंदर होता. तर मित्रांनो, थिबा पॉले पॅलेस जो आहे तो आपण व्हिजिट केला. अनफॉर्च्युनेटली तिथे फोटो देखील काढायला परमिशन नव्हती, त्याच्यामुळे आतमधले जे स्ट्रक्चर्स आहेत, मॉन्युमेंट्स आहेत, त्यांचे काही फोटो नाही काढू शकलो. पण बरेच ऐतिहासिक दृष्टिकोनातून जर तुम्ही व्हिजिट करायला आलात आणि थोडीफार माहिती तुम्हाला इथे मिळेल. काही त्यांचे जे रूम्स आहेत ते बंद करण्यात आलेत. I think ते जरा सेन्सिटिव्ह स्ट्रक्चर झालेलं आहे, जुनं आहे म्हणून. पण काही काही रूम्स आपण म्युझियमचे बघितले आणि तिथे वीरगळ आणि जुने पुराणे पाचव्या ते सहाव्या शतकामधले जे पाषाण आहेत खोदलेले ते देखील इकडे बघायला मिळतात. हे जवळपास तुम्ही अर्ध्या तासात कव्हर करू शकता हे पॉईंट आणि दहा रुपये याची एंट्री फीज आहे.
नहीं, वो मतलब लड़ाई में ही मरा कि ऐसे ही मरा?
उसको कोई ज्यादा नहीं, इसमें कितना सात साल तक था वो राजा मरने के बाद.
हम्म.
हाँ?
साठ की सात?
सात सात
सात.
अच्छा.
मरने के बाद सात साल
मतलब वो बूढ़े हो गए तब बनाया क्या?
मतलब डेड बॉडी.
हे बाबा हे ए चला, तो हाकलेला होता, तुम्ही आती करताय.
मतलब उनकी डेड बॉडी थी क्या यहाँ पे? नहीं, रुको ना, वो सच्ची सच्ची बोल रहे.
अरे दुसरीची मुलं पण असे प्रश्न नाही विचारत.
अरे
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
अरे तिथे तिला प्रश्न पडले तर विचारू दे ना.
त्याच्या सात वर्ष तो इथे होता, पण काय पण विचारते ती, मेल्यानंतर
अरे मग काय
अरे,
सात वर्ष ठेवणार का?
आलं?
ए हिस्टॉरिकल प्लेस आहे.
क्वेश्चन हा क्वेश्चन असतो, सिली असो किंवा घाण असो, क्वेश्चन हा क्वेश्चन असतो.
हिस्टॉरिकल प्लेस आहे. हा हा.
विचार तू बिंदास.
भैया, सच्ची सच्ची बताओ,
भैया बताओ उसको आप. हाँ इसको. हाँ
सच.
स्टार्ट से बताओ, जीरो से बताओ.
राजू भैया, राजू भैया नाम है उनका.
अच्छा,
राजू भैया बताओ.
राजू नहीं, राजू भैया. हाँ बता रहे, बताओ.
हिस्ट्री सांगतात रे ते.
गूगल कर रहे हो क्या आप?
त्यांनी विकिपीडिया काढलं.
अभी आप
अरे आप ये यूट्यूबर है ये.
अरे हां हां.
ए भाई जाने दो ये.
आणि रत्नागिरीची सर्वात फेमस लस्सी Shree Samarth Lassi जी आहे ती प्यायला आपण इकडे आलो आहे, दूरदर्शन केंद्राजवळ, थिबा पॅलेसच्या मागेच. चला आज जाऊ, मस्तपैकी लस्सी खाऊ. Kesar milkshake, mango rose milkshake, basundi. आणि आता आपण आलो ते म्हणजे रत्नदुर्ग किल्ल्याला. आणि याच्या आधीची तुम्ही व्हिडिओ बघितली नसेल तर ती देखील बघा, जो की भाग एक होता. आणि आता आपण रत्नदुर्गला येऊन पोहोचलो आहे आणि जवळपास संध्याकाळचा टाईम झाला आहे साडेपाचचा. आता बघूया कसं एक्सप्लोअर आपल्याला करता येतं ते. रत्नदुर्ग हा किल्ला बहामनीच्या काळात बनवला गेलेला. छत्रपती शिवरायांनी सोळाशे सत्तरमध्ये आदिलशहाकडून हा किल्ला जिंकून मराठा साम्राज्यात आणला. शिवरायांनी दोन कमांडिंग पॉईंट्सवर संरक्षण बुरुज बांधले, एक म्हणजे साऊथ साईडला आणि दुसरा जुन्या दरबाराजवळ. जवळपास पंधराशेच्या काळात बनलेला किल्ला अजूनही खूप सुंदर स्थितीमध्ये बघायला मिळतो, कारण की त्याच्यात थोडेफार अपग्रेडेशन्स देखील करण्यात आलेत, पण खूप व्यवस्थित अवस्थेत हा बघायला मिळाला. किल्ल्याच्या संरक्षणामध्ये सरखेल कान्होजी आंग्रेंनी सतराशे पन्नास ते सतराशे पंचावन्नमध्ये खूप सारी सुधारणा केली. पुढे धोंडू भास्कर यांनी पेशवे राजवटीत सतराशे पंचावन्न ते अठराशे अठरामध्ये किल्ल्याला सांभाळलं व त्याच्यात मेंटेनन्सचे ॲक्टिव्हिटीज केले गेले व नंतर अठराशे अठरापासून किल्ला हा ब्रिटिशांच्या तावडीत गेला. पुढे एकोणीसशे पन्नासमध्ये हे भगवती मंदिर जे आपल्यासमोर दिसते त्याच्यामध्ये नूतनीकरण करण्यात आलं. या भगवती मातेची खूप सुंदर अशी स्टोरी आपण किल्ल्यामध्ये एंटर करतो तिकडे डाव्या बाजूला लिहिलेली बघायला मिळते. मंदिराच्या बाहेर दीपस्तंभ, तुळशी व सरखेल कान्होजी आंग्रेंचं खूप सुंदर अशी प्रतिमा पाहायला मिळते.
मंदिराच्या एंट्री पॉईंटलाच खूप सुंदर असे आकृती तयार करण्यात आलेत व छत्रपती शिवरायांची देखील छोटीशी मूर्ती इथं बनवण्यात आलेली बघायला मिळते. मंदिरात देवीचं दर्शन घेऊन आपण आलो ते म्हणजे बुरुजाकडे. बुरुजावरून खूप सुंदर असे दृश्य इकडे बघायला मिळतात. पूर्ण समुद्र आणि वरून आपण मस्तपैकी बघू शकतो तो म्हणजे हा पूर्ण रत्नागिरीचा परिसर.
One, two, three, action.
वो
नाही, सिलेबस बदलला परत.
आता आत आलाच ना.
धाव शिवमवर.
ये शिवमची डेअरी.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
तो हात बीत बाजूला नको घेऊस तू एवढा. मित्रांनो, रत्नदुर्ग बरोबर संध्याकाळी सात वाजता बंद होतो आणि इथे बरेच सारे बुरुज आपण बघितले. मी खूप छोटासा इकडे व्हिडिओ घेतला. बेसिकली आम्ही फोटोशूटमध्ये व्यवस्थित टाईम स्पेंड केला आहे आणि आता खाली जाणं खूप आवश्यक झालं आहे. हे बघा, हा एक बुरुज आहे, ऐतिहासिक वास्तूवर लिहू नका, बरोबर, कारण की इथे बऱ्याच प्रमाणामध्ये कचरा वगैरे आढळून येतोय, पण काय करणार, शेवटी लोक नाही सुधरत. हा पण एक बुरुज आहे इकडचा मोठा मेन बुरुज. आणि जर तुम्ही इकडून स्ट्रेट गेलात तर तुम्ही लेफ्टला एंडपर्यंत जाऊ शकता आणि पूर्णपणे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. आम्ही थोडंसं कमी टाईम का असल्यामुळे ह्याच बाजूला सगळे शूट वगैरे करून फोटोशूट वगैरे केला आणि आता आपण निघूया खाली. किल्ल्याचं व्हिजिट पूर्ण झालं आणि आपण आलो उतरलो म्हणजे ते खाली जाण्यासाठी. खाली जातानाच एक पॉईंट आहे हा, जो की रत्नदुर्गाचा स्टार्टिंग पॉईंट आहे आणि तिथे आपण हे भुयारी मार्ग बघू शकतो. आणि या भुयाराला पान भुयार असं देखील म्हणतात. हे बरोबर बालेकिल्ल्याच्या खालीच बनवलं गेलं आहे आणि हे मॅनमेड आहे, नॅचरल नाही. झोपली माझी बायको, हवेत उठली आता, बोललो तर. इथे खूप अमेझिंग असा टाइम स्पेंड केला, खूप मस्त वाटलं आणि आपण पुढे वाटचाल केली. तर मित्रांनो, आता आपण आलोय राजमाता जिजामाता उद्यानला, जे की thiba point म्हणून पण ओळखलं जातं. थिबा पॉईंटमध्ये एंटर करतानाच आपण श्री छत्रपती संभाजी राजांची खूप सुंदर अशी मूर्ती बघू शकतो. नाईट टाईमला पूर्णपणे लाईटिंगने सजवले गेलेले आहे, परंतु जर तुम्ही डे टाईमला येताय जवळपास सनसेटच्या टायमाला, तर खूप सुंदर असं तुमचं दर्शन या मूर्तीचं होईल आणि वरती देखील तुम्ही जाऊन व्यवस्थित सगळं सनसेट एन्जॉय करू शकता.
या पॉईंटला थिबा पॉईंट यासाठी म्हटलं जातं कारण की राजा थिबा जेव्हा इकडे होता त्यावेळेस तो सनसेटच्या टायमाला इथे टाईम स्पेंड करायला त्याला आवडायचं, तर म्हणूनच याला thiba point म्हटलं जातं. आता इथे खूप सुंदर असं सुशोभीकरण केलं आहे, स्मारक बनवण्यात आलं आहे आणि खूप सुंदर इथे तुम्ही टाईम स्पेंड करू शकता फॅमिलीसोबत. या पॉईंटवरून तुम्ही जवळपास अर्धी ratnagiri बघू शकता आणि सोबतच सनसेटसुद्धा इकडून छान बघायला मिळतो. पण आम्ही ॲज युजल थोडंसं डिले झाला आम्हाला इकडे यायला, पण जे पण होतं बेस्ट वाटलं इकडे येऊन. आणि इकडे गार्डन आणि बरंच असं खाण्यापिण्याचं देखील वस्तू आहेत, तर मग तुम्ही डेफिनेटली एक टुरिस्ट प्लेस म्हणून खूप सुंदर इकडे व्हिजिट करू शकता. हे बघा इकडे मस्त काजू वगैरे लागलेत उद्यानाच्या मध्येच. इकडे सुपर अशी लाइटिंग. थोडं लवकर यायला पाहतो सनसेट टाईमला, मग अजून मजा आली असती. तर मित्रांनो दिवसभर फिर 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 करून भरपूर दमलोय आणि आता मजबूत ताव मारायचा आहे ते म्हणजे डिनरवर, आणि त्यासाठी आपण आलोय आमंत्रण हॉटेलमध्ये. तर खूप ऑथेंटिक असं हॉटेल आहे असं आपल्या सागर भाऊंनी सांगितलंय, म्हणून आपण आता इकडे येऊन पोहोचलोय. चला जाऊ मध्ये, let's see. खूप छान ॲम्बियन्स बघायला मिळतंय. आपण लगेच थाळीवरती ताव मारला, सुरमई आपल्यासमोर होती आणि मस्त एन्जॉय केला आपण या थाळीला. पण हां, जसं मी मेन्शन केलं की थोडं प्राइसेस हाय होते, बट या क्वालिटी छान होती. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि व्हिडिओला शेअर जरूर करा. आणि तुम्ही पण रत्नागिरीच्या ट्रिपला येत आहे नक्की या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आणि अजून पण बरेच व्हिडिओ ऑन the way आहेत, तर नक्कीच ते देखील बघा तुम्ही आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अरे ये
ये
आता मधून जा. ये, आता सरळ जा शुभमच्या शुभमच्या छातीवर.
शिवमची डेअरी, शिवमची डेअरी वाचले, शिवमची डेअरी वाचले.
काय तरी घोटाळे केले.